नमस्कार, आज आपण बनवणार आहोत गुलाबजामुन. पण आज जे आपण गुलाबजामुन बनवणार आहोत ते ईटवेल इन्स्टंट गुलाबजामुन मिक्स ह्याच्यापासून बनवणार आहोत. तर यासाठी मी हे एक पाकिट घेतलेलं आहे इन्स्टंट गुलाबजामुनचं, ते आहे 200 ग्रॅमचं. 250 ग्रॅम साखर घेतलेली आहे, दूध घेतलेलं आहे. हे जे गुलाबजामुनचं पीठ आहे ते मिसळण्यासाठी जेवढं लागणार आहे तेवढं मी दूध घेतलेलं आहे, वेलची पूड आणि केसर घेतलेला आहे. केसर हे ऑप्शनमध्ये आपण टाकू शकतो. तर आता आपण पहिल्यांदा हे गुलाबजामुनचं पीठ जे आहे मिक्स पीठ, ते आपण आता पहिल्यांदा दुधामध्ये भिजवून घेऊया किंवा दुधामध्ये मळून घेऊया. आता गुलाबजामुनचे हे पीठ मळताना आपण याच्यामध्ये थोडं थोडं दूध ॲड करत जायचं, एकदम ओतायचं नाही, जसं जेवढं लागेल तेवढंच घ्यायचं, थोडं थोडं त्याला मिसळायचं आणि व्यवस्थित मळून घ्यायचं. ह्याच्यामध्ये दुसरं काहीच मिसळायचं नसतं इन्स्टंट गुलाबजामुनमध्ये. या अशा पद्धतीने ते पूर्ण व्यवस्थित मळून घ्यायचं. जसं लागल तसं याच्यामध्ये दूध टाकायचं आणि ते मळून घ्यायचं. आपण याच्यामध्ये दुधाच्या ऐवजी पाणी वापरलं तरी चालतं. मी दूध वापरते म्हणून मी दुधामध्ये हे पीठ मळलेलं आहे. पहा, आपलं गुलाबजामुनचं पीठ हे मळून झालेलं आहे. ह्या पद्धतीने ते मळून घ्यायचं आणि आता 10 मिनिटं आपण त्याला रेस्ट करायला ठेवू.
असं झाकून रेस्ट करायला ठेवू आणि आपण पाकाची तयारी करून घेऊ. आता आपण एक पातेलं घेतलेलं आहे, त्या पातेल्यामध्ये आपण ही पावशेर साखर घेतलेली आहे, ती आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. साखर जर तुम्हाला जास्त लागत असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. आणि याच्यामध्ये मी हा ग्लासाच्या मापाने 1 ग्लास पाणी ॲड करणार आहे. गॅस चालू केलेला आहे फुल. आता यातली पूर्ण साखर विरघळेपर्यंत आपल्याला हलवायचे. यातली पूर्ण साखर आपल्याला विरघळून घ्यायची. तुम्ही पाहू शकता, पहा आपली पूर्ण साखर विरघळलेली आहे आणि या साखरेच्या पाकाला एकदम छान उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून साखरेचा पाक हा जो केलेला आहे हा झाकून ठेवूया. 10 मिनिटं झालेले आहेत. आता आपण जे गुलाबजामुन बनवण्यासाठी जे पीठ मळून ठेवलं होतं ते पाहूया. पहा त्याचं स्ट्रक्चर असं झालेलं आहे, म्हणजे आपलं पीठ काय झालेलं आहे, एकदम मऊ झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता. म्हणजे आपलं हे पीठ काय झालेलं आहे, गुलाबजामुनसाठी तयार झालेलं आहे. पुन्हा परत आपण एकदा त्याला असं व्यवस्थित मळून घेऊ की जेणेकरून आपले गुलाबजामुन हे उलणार नाहीत. या पद्धतीने पुन्हा एकदा ते व्यवस्थित पीठ मळून घ्यायचे. आपलं पीठ हे व्यवस्थित मळून झालेलं आहे, हे पहा तुम्ही. आता आपण आपल्याला पाहिजे त्या पद्धतीचे आपण काय करायचे, हे गुलाबजामुनसाठी गोळे तयार करून घ्यायचे. ज्याला लहान पाहिजे त्यांनी लहान करून घ्यायचे, मोठे पाहिजे मोठे गुलाबजामुन करून घ्यायचे.
असे व्यवस्थित करून घ्यायचे. त्याला कुठेही अशी भेग गेलेली दिसता कामा नये किंवा चीर गेलेली, असे मऊ झाले पाहिजेत, म्हणजे आपले गुलाबजामुन उलत नाहीत. आता ह्या पद्धतीने आपण सर्व ह्या पिठाच्या गोळे करून घेणार आहोत. आता आपण ह्या मापाचे सर्व पिठाचे गोळे करून घेणार आहोत. हे गोळे करून घेताना आपण एकच काळजी घ्यायची की ते गोळे एकदम व्यवस्थित करायचे. तुम्हाला ज्या मापाचे करायचे त्या मापाचे करायचे, पण एकदम व्यवस्थित करायचे. या पद्धतीने आपण सर्व गोळे करून घेणार आहोत. आता आपण गुलाबजामुनच्या पिठाचे हे गोळे तयार करून घेतलेले आहेत. गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम करण्यासाठी मी गॅसची जी फ्लेम आहे ती फुल ठेवलेली आहे. आपलं तेल गरम झालंय का नाही हे पाहण्यासाठी मी हा छोटा गुलाबजामुन त्याच्यामध्ये टाकून पाहणार आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण आता बाकीचे गुलाबजामुन हळूहळू याच्यामध्ये तळून घेऊया. त्यावेळेस आपल्या गॅसची जी फ्लेम आहे ती एकदम मंद करायची आणि मग गुलाबजामुन ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आपले हे गुलाबजामुन आपण खरपूस रंगाला तळून घ्यायचे.
कोणाला काय
माझ्या नातीला जास्तच गुलाबजामुन आवडतात, पण मला ऐनवेळी खवा भेटला नाही म्हणून मग मी पाकिटचे गुलाबजामुन बनवते आज. अशा रीतीने ते खरपूस तळून घ्यायचे. आणि आता हे तळून झालेले गुलाबजामुन आता आपण काढून घेऊया.
गुलाबजामुन
आज तिला खूपच आनंद झालेला आहे मी गुलाबजामुन बनवते म्हणून. तिला खूपच गुलाबजामुन आवडतात. आणि आता राहिलेले गुलाबजामुन आपण याच पद्धतीने तळून घेऊया.
आता आपला हा साखरेचा पाक जो आपण तयार करून ठेवलेला आहे याच्यामध्ये आता आपण वेलची पूड आणि केसर मिसळूया आणि त्याला व्यवस्थित हलवून घेऊया. आता आपण ह्याला व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे आणि आपले जे गुलाबजामुन आपण तळून घेतलेले आहेत हे आपण ह्याच्यामध्ये मिसळणार आहोत. त्याला मुरण्यासाठी आपण झाकून ठेवणार आहोत. आता आपण हे तळलेले गुलाबजामुन साखरेच्या पाकामध्ये मुरण्यासाठी टाकणार आहोत. एकदा आपण ते गुलाबजामुन हलवू व्यवस्थित, म्हणजे सगळ्याला पाक त्याचा लागेल. या पद्धतीने ते हलवून घ्यायचे. आता ह्याला झाकून ठेवू. हे 2 तास आपण ह्या गुलाबजामुन मुरण्याची वाट पाहू. आता 2 तास झालेले आहेत, तर आता आपण उघडून पाहू. तर पहा, आपलं जे गुलाबजामुन आहे ते पूर्णपणे मुरलेले आहेत. पहा, थोडासा साखरेचा पाक शिल्लक राहिलेला आहे, पूर्ण मुरलेले आहे. मी सांगितलेल्या पद्धतीने आपणही इन्स्टंट गुलाबजामुन बनवून पहा. आणि माझ्या चॅनलवर आपण जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.